आंबेगाव तालुक्यातील चास ठाकरवाडी ग्रामपंचायत हद्दीतील डोंगर पायथ्याशी असणाऱ्या पिराचीवाडी या ठाकर समाजाच्या वस्तीवर रात्री अचानक झालेल्या पावसामुळे डोंगरावरील पाणी शिरल्याने घरांना तडे जाऊन मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये.
चास ठाकरवाडी ग्रामपंचायत हद्दीतील पिराचीवाडी या ठिकाणी 250 ते 300 ठाकर समाजाची वस्ती आहे. 13 जुलै रोजी झालेल्या पावसामुळे रात्री 1 वाजण्याच्या सुमारास डोंगर माथ्यावरील पाण्याचा प्रचंड लोट घर वस्तीमध्ये शिरला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे आणि पाण्याच्या अतितीव्र प्रवाहामुळे येथील मातीच्या घरांना तडे गेले असून मालमत्तेचे नुकसान झाले आहे. या पाण्याचा प्रवाह इतका जोरात होता की रात्रीपासून प्रयत्न करून देखील सकाळी उशिरा हा पाण्याचा प्रवाह अडविण्यात ग्रामस्थांना यश आलंय. या घडलेल्या प्रकारामुळे आंबेगाव तालुक्यात आपत्ती व्यवस्थापन केवळ कागदावरच असल्याचं स्पष्ट होतंय. यापूर्वी देखील माळीणसारखी मोठी दुर्दैवी घटना घडून देखील प्रशासन सुस्त आहे का, असा प्रश्न येथील नागरिक करतायत. या प्रकाराची माहिती कळून देखील सकाळी 12 वाजेपर्यंत एकही वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी फिरकला नसून ग्रामसेवक, तलाठी आणि पंचायत समिती बांधकाम विभागाचे उपअभियंता यांनी या घटनेचा पंचनामा केलाय.
बळीराम, काल रात्री पावसामुळे काय झालं नक्की?
बळीराम किसन काळे. रात्री 3:30 वाजता पाऊस चालू झाला. इतका मोठा पूर आला की तुम्हाला म्हणतो घर वाहून वाहून जाण्याची शक्यता होती. आम्ही लाकडं आणि काटे बिट्या वाहून घर वाहून जाण्यासाठी आम्ही प्रयत्न केला.
वाहून जाण्यासाठी प्रयत्न केला?
नाही, वाहून जात होती म्हणून आम्ही वाहून न जाण्यासाठी प्रयत्न केला.
हां हां हां.
त्या मदतीला रवी चासकर, पांडुरंग पारवे, वसंत भोर अशी ग्रामस्थ मंडळी जमा झाली. जालिंदर काळे हे आम्ही सगळे मिळून इथं जमा झालो. सगळ्यांनी पाणी काढून दिलं, थोडं थोडं पाणी आवराणी म्हणून तुम्हाला सांगतो सगळी मंडळी जमा केली आणि एवढा प्रयत्न केला.
नाही नाही, मला सांगा, या घरांचं तुमची लोकसंख्या किती आहे ठाकरवाडीची?
लोकसंख्या 250 275 लोकसंख्या आहे ठाकरवाडीची.
ठाकरवाडीची कोणाच्या घरांचं नुकसान झालं आहे का आतापर्यंत?
नुकसान आत्तापर्यंत नाही झालं. आत्ता नुकसान होण्याचे कारण आहे, प्रयत्न केला, प्रयत्न केला, प्रयत्न केला असं सांग ना.
नुकसान होण्याची कारण होती, पण आम्ही बळबळ कसं ते लाकडं लुकडं लावून ते पाणी कसं तरी काढून दिलं.
पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे कोणाचं?
नाही झालं.
नुकसान होण्याची आली होती संधी, पण ते कसं तरी परमेश्वराने टाळून नेलं. त्या माळीन गावासारखं हे गाव वाहून गेला असतं रात्री.
सर, मला तुमचं नाव सांगा आणि हे रात्री जी ठाकरवाडीमध्ये जे मोठ्या प्रमाणात पाऊस आला आणि ही जी ठाकरवाडीमध्ये जी काही परिस्थिती, घरांना तडे वगैरे गेले, मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं, त्यामुळे घरांना तडे गेलेले, यानंतर तुम्ही आता पाहणी केलेली, काय सांगाल तुम्ही?
मी हां. सर, कसं आहे, मी इंगळे उपअभियंता, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग जुन्नर आंबेगाव.
तर मी आता पाहणी केली तर त्याच्यामध्ये कसं झालेलं आहे, हे वरच्या बाजूनी जे डोंगर माथ्यावरनं जे पाणी येतं आहे ह्याचं स्रोत मोठ्या प्रमाणात आहे आणि तीन नाले आहेत, ते तीन नाल्याचं पाणी येतं आहे आणि गावामध्ये आपल्याला मोरी काढता येत नाही. मोरीचा स्रोत तिथं आहे पण ते गावामध्ये पाणी जातं आहे, त्याच्यामुळे आपल्याला मोरी तिथं काढता येत नाही. ते मोठ्या प्रमाणात खडक आहे, तो खडक फोडून आपल्याला मोठ्या प्रमाणात गटर काढून पुढच्या बाजूला इकडं हे करावं लागेल, म्हणजे मोठी मोरी काढावं लागेल, तर हा कायमचा प्रश्न सुटणार आहे. तर त्याच्यासाठी आम्ही आता लगेच तातडीने एस्टिमेट वगैरे करून मंजुरीला पाठवतो आणि त्याच्याप्रमाणे कारवाई करतो. आणि मागच्या बाजूला जे आता साधं JCBने निघण्यासारखं आहे तर ते काढायसाठी आम्ही आजच त्याला मशीन लावतो.
तुमचं नाव सांगा बरं, काय झालं रात्री?
मी मीना संतोष पारधी बोलते.
हां, रात्री काय झालं होतं?
रात्री 1 वाजता पाऊस आला, घरामधनं पाणी शिरलं.
चालेल.
फोन केला पण कोणी आलेलं नाही, नंतर आले.
नाही, कोणाला फोन केला होता?
आणि ते रवी चासकरला फोन केलता, मग ते आले बघायला, मग पाहिलं त्यांनी. मग रात्रभर आम्ही जागीच होतो, आम्हाला झोप नाही काय नाही.
नाही नाही, कोणाच्या घरामध्ये पाणी वगैरे घुसलं होतं का? तुम्ही काय मदत केली कोणाला?
मदत केली.
हं,
आमच्या घरात पाणी शिरलं होतं, आम्ही ते काढलं बाहेर, असं यांनी भांड्यांनी बाहेर काढलं उपसून.
हं,
आणि बाकीची आलती माणसं, त्यांनी सुद्धा मदत केली.
हां. नाही नाही, आता आता काय परिस्थिती आहे आणि रात्री काय परिस्थिती होती? आता काय काय सांगाल तुम्ही? ही परिस्थिती, रात्री तुमच्या घरामध्ये सगळं पाणी घुसलं होतं, मोठ्या प्रमाणात पाणी वरून आलं होतं, त्यामुळे घराची परिस्थिती काय झाली? घरामध्ये पाणी घुसलं होतं का? आता काय परिस्थिती आहे? आता काय, आता योग्य आहे, बरोबर आहे काय?
नाही, हा तर बरोबर नाही, त्यांनी सुधारणा करावी.
हं.
रात्रीसारखं असं हे पुढं होऊ शकत नाही असं करावं त्यांनी.
म्हणजे परत मोठा पाऊस आल्यानंतर ही परिस्थिती निर्माण होऊ शकते का?
हो, हा होऊ शकते, होऊ शकते.
रवींद्र चासकर, ठाकरवाडी गावचा रहिवासी आहे. आंबेगाव तालुक्यातलं हे एकमेव असं गाव आहे की आदिवासी गाव आहे. इथं स्वतंत्र ग्रामपंचायत आहे. इथं ग्रामपंचायतची लोकसंख्या साधारणतः एक 2600 आहे. इथं 2600च्या आसपास आहे. इथं रात्री 3 वाजता पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाल्यानंतर पूरसद्य परिस्थिती निर्माण झाली. डोंगरावरचं सगळं पाणी एकत्र येऊन इथं वाडीमध्ये आलं. वाडीमध्ये आल्यानंतर सदर्व ह्या घरांमध्ये पाणी घुसलं. घुसल्यानंतर सदर जालिंदर काळे वगैरे इथल्या स्थानिक लोकांनी मला फोन केला. सकाळी 6 वाजता फोन केला. मी येऊन सगळं परिस्थिती बघितली इथं, तर परिस्थिती आज इथं भयानक होती. मी तहसीलदारांना फोन केला पहिल्यांदा, BDOंना फोन केला, ग्रामसेवक मॅडमला फोन केला, बाकीच्या सचिन बोर जिल्हा परिषद सदस्य त्यांनाही फोन करत होतो, त्यांचा फोन लागला नाही मला. आणि बाकीच्या पत्रकार लोकांना फोन केला, तर त्या सगळ्यांना फोन केल्यानंतर सगळी परिस्थिती सांगितली. तहसीलदार साहेबांनी सांगितलं की सध्या इथली पूर परिस्थिती जर तशी असेल तर स्थानिक लोकांना कुठे हलवायचं असेल तर तुम्ही तेवढी व्यवस्था करा, मी तोपर्यंत येतो म्हणे इथं. परंतु अद्यापही अजून कोणी इथं प्रशासनाचा कोणीही प्रतिनिधी इथं आलेला नाही आहे, पत्रकार वगैरे सोडले तर. इथं फक्त पांडू बारवे म्हणून इथं आहेत, तर ते आलेले आहेत इथं आपल्याकडं. ते इथं आलेलं, आता इथे येऊन बघितलं, सगळी परिस्थिती बघितली वगैरे, सगळं काही घरांनी पाणी चाललं होतं, सगळं केलं होतं, लोकांना साईटला घेतलं वगैरे सगळं. आणि इथे एकंदरीत प्रश्नच असा आहे की इथं शासनाच्या 13 वित्त आयोगातले 14 लाख रुपये इथं ग्रामपंचायतमध्ये निधी शिल्लक आहे, परंतु 14 लाख रुपये शिल्लक असून सुद्धा त्याचं दुर्लक्ष करून इथला प्रश्न जाणीवपूर्वक टाळला जातोय. हा वेळोवेळी इथल्या वेळोवेळी लोकांना सांगितलंय, वेळोवेळी ग्रामपंचायतच्या लोकांना ग्रामसभेमध्ये याच्यामध्ये सांगितलं की इथल्या गटाराची व्यवस्था करा, इथल्या गटाराची व्यवस्था करून बंदिस्त हे करा. तेच तर नेहमी सांगतात की इथं हे मंजूर आहे, ते मंजूर आहे, पण इथं काम कोण काय होतच नाही आणि किंवा इथं प्रशासनामध्ये कोणी लक्षसुद्धा घालत नाही. वरिष्ठ पातळीवरती पण इथं लोकांशी संपर्क केला, सगळं काय केलं तर दुर्लक्ष केलं जातं. मग कदाचित ते जाणीवपूर्वक केलं जातंय का काय केलं जातंय हे माहीत नाही त्याच्यावरती. मग इथं ह्या गावामध्ये अशी विकासाची कामं भरपूर झालेली आहे, परंतु कुठलंही क्वालिटी काम झालेलं नाही त्याच्यामध्ये. मग आता समजा खडीकरण असेल, खडीकरणामध्ये मुरम टाकला जातोय, मुरम टाकला जातोय तर मुरमाच्या किती 40-50 टोल्या टाकल्या जातात आणि बिल 5 आणि 6 लाख रुपये काढलं जाते. अशा पद्धतीने आत्ता सुद्धा ते, आणि कामं इतकी निकृष्ट दर्जाची आहे. ॲक्च्युअल हे गाव आदिवासी आहे, इथं फंड भरपूर येतोय, फंड भरपूर येतोय, फंडाचं काम ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने इथं काम होत नाही. लोकं इथली निरक्षर आहेत, त्यांना काही कळत नाही, त्या निरक्षरतेचा इथं पुरेपूर फायदा घेतला जातो आणि ठेकेदार, ग्रामपंचायत हे सगळे सदस्य हे मिळून सगळा कारभार केला जातो. ॲक्च्युअल ग्रामसभेमध्ये ठराव घेतला जातो तो वेगळाच असतो आणि नंतरला जे काय असतं कागदावरती ते वेगळंच असतं. म्हणजे लोकांना दाखवलं एक जातं आणि प्रत्यक्षात एक होतं. अशी एकंदरीत सगळी इथं परिस्थिती. वरिष्ठ पातळीवरती बऱ्याचशा वेळा लोकांनी अर्ज केलेले आहेत, माहितीचे अधिकार टाकलेले आहेत, परंतु त्यांना कोणी माहितीसुद्धा देत नाही, त्यांना कोणी दखलसुद्धा घेत नाही वरिष्ठांकडनं. असा हा प्रकार आहे. तर त्वरित इथल्या ह्या ज्या समस्या आहेत याचा कुठेतरी शासनानं विचार करावा आणि विचार करून कुठेतरी त्याचं हे करावं, नाहीतर ठाकरवाडी गावावरती आर्थिक अरिष्ट आणि आसमानी अरिष्ट यायला काही वेळ लागणार नाही. आणि मग ह्या सगळ्याला जबाबदार कोण, हा सर्व नागरिकांपुढे आता आमच्यापुढे प्रश्न आहे त्याच्यावरती असं. मग या सगळ्या गोष्टींच्या एकदा चौकशा व्हाव्या शासकीय पातळीवरती, आलेला निधी खरंच इथे खर्च होतोय का, मग तो नक्की पैसा जातो कुठे, कोण हे करतं, मग ठेकेदार ग्रामपंचायत संगनमताने काम करते का लोकप्रतिनिधी म्हणून जे कोणी असतील इथले ते काम करतात. आता हल्ली इथं खरी गरज आहे इथं, परंतु इथं कोणच आलेलं नाही अजून, शासनाचा प्रतिनिधी नाही, लोकप्रतिनिधी बी पण नाही, ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा नाही तिथं पाणी करायला. म्हणणं की आता आम्हाला हे सगळं शंकास्पद वाटतंय का हे सगळं नक्की ठरवून चाललंय का ह्या लोकांना वेठीस धरायचं काम चाललंय. धन्यवाद. इथं समाज कल्याणचा निधी गावामध्ये पडून आहे, 13 वित्त आयोगाचे पैसे बी पण पडून आहे, मी मगाशी सांगितल्या पद्धतीनं, परंतु जो निधी ह्या गावासाठी खर्च व्हायला पाहिजे तो ह्या गावासाठी खर्च न होता दुसऱ्या गावांच्या हद्दीमध्ये तो खर्च केला जातोय. मग हा नक्की कशासाठी केला जातो, कोणाला केला जातो? इथं बरेचसे प्लॅन वरिष्ठ अधिकाऱ्यांना समजा इंगळे साहेब असतील किंवा कंदिले साहेब असतील, कंदिले साहेबांना बऱ्याचशा वेळा विचारलं की ही सगळ्या रोडची तुम्ही पाणी करताना इथल्या घरकुलांचे तुम्ही घरकुलांचा प्रश्न इथं मोठा आहे. इथं आत्तापर्यंत घरकुल अशा लोकांना दिलेली आहेत की ज्यांच्या वडिलोपार्जित त्यांना घरकुल आहेत आणि बरीचशी लोकं अशी आहेत का त्यांना घरकुलं काय हे सुद्धा माहीत नाही इथं. म्हणजे ज्याला खरी गरज आहे, आता एका माणसाचं इथं घर जळालेलं आहे पाठीमागच्या याच्यामध्ये लाईटच्या शॉर्ट सर्किटनं, त्याला आता घराचा प्रश्न आहे पण त्याचं नाव यादीमध्ये कुठं नाही आहे. असं म्हणजे अशी लोकं इथून वंचित आहेत, म्हणजे का जाणीवपूर्वक ती डावलली जातात. आणि मग निधी दुसऱ्या गावांमध्ये कुठंतरी मुरुम टाका, कुठं काय करा, त्या हद्दीतून जाणाऱ्या रस्त्यांना तिथे खर्च केला जातो की जिथं कोणी विचारत नाही, जिथं कोणी पाहत नाही, तिथं कुठं क्वालिटी कंट्रोलचं काही नाही आहे. मग समाज कल्याणचे पैसे वगैरे, मग हे नक्की काय होतंय बुवा? ठक्कर बाप्पाचे पैसे इथे येतात, ते ठक्कर बाप्पाचे पैसे आदिवासींसाठी असतात, पण ते पैसे दुसरीकडे खर्च केले जातात. म्हणजे इथं आता इथं जे वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते कोणत्याही प्रकारचं मापं घेऊन देत नाही, कोणत्याही प्रकारचा सर्वे करत नाही. मग असं कोणत्याही प्रकारचा सर्वे न करता ती सगळं मनमानी कारभार करतात इथं. अशा पद्धतीने सगळा कारभार चालू आहे. तरी वरिष्ठ पातळीवरती त्याची चौकशी व्हावी, आमची ग्रामस्थांच्या वतीने आम्ही त्याची विनंती करतो सगळ्यांना.
बाबा मला सांगा, रात्री किती वाजता ह्या तुम्हाला पावसाचा आला आणि पाऊस आला होता आणि किती वाजता तुमचे घरं वाहून जाण्याची परिस्थिती झाली होती, काय झालं होतं नक्की?
रात्रीचं कमीत कमी 1 वाजतापासून पुढं पाऊस सुरू झाला. तर 3:30 वाजता पूर आल्यानंतर आम्ही इतके घाबरलो. तर रात्री सगळ्यांना उठावलं. मी म्हणलं पूर आला, सगळीजण उठा आणि ही लाकडं लावा. अरे आपलं माळी गावासारखं गाव वाहून जायची हे झालेलं आहे. म्हणलं करायचं काय, हे घरं पडतील आता, सगळी झडपतील खाली.
मग
म्हणलं गाय घाई उठा आणि लाकडं लावू लागा, काहीतरी मदत करा.
तुम्ही ग्रामस्थांना, गावच्या प्रतिष्ठित नागरिकांना कोणाला फोन केला होता, कोणाला बोलवलं होतं का?
आता मला नाही लिहित आहेत, मी फोन करायला या पोरांना उठवलं, त्यांनी ते फोन केलं.
हां
मला ते मोबाईल सुद्धा काही कळत नाही, काय बटन दाबायचं सुद्धा.
हां हां हां.
पण रात्रीचं मी त्यांना सगळ्यांना जागे केलं, म्हणलं पुरा आला पोरांना, उठा सगळेजण, काहीतरी मदत करा, हे पाणी काढून द्या कसं तरी, नाही घरं पडल्यावर सगळी झडपतील जातील वाहून म्हणलं सगळे.
दिनेश बानखेले, सी 24 तास, चास, पिराचीवाडी.